वा वा वा, एक नंबर.
गजानन महाराज की जय. काका, काय आवाहन करणार तुम्ही जनतेला?
आज गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त या ठिकाणी महाप्रसादचे आयोजन केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना मी नम्रपणे सांगतो की आपण रांगेमध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घ्या आणि शांतचित्तेने या ठिकाणचा कार्यक्रमाचा लाभ घ्या.
कोणत्या ठिकाणी?
माळराजुरा वनराई धाब्याच्या बाजूला गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त.
गजानन महाराज.
आणि हा जो महाप्रसाद जो कार्यक्रम सुरू झालेला आहे, हा या पंचक्रोशीतील माळराजुरा, कोसगाव, धोदानी, गोंधळवाडी, सावरखेड, पाथरण, चितखेड, पातूर या सर्व भाई गजानन महाराजच्या भाई भक्तांच्या सहकार्याने हा महाप्रसादाचा योग या ठिकाणी आलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्व भाई गजानन महाराजच्या सर्व भाई भक्तांना नम्र विनंती करतो की त्यांनी या महाप्रसादाचा अधिकाधिक लाभ घ्या.